धुळे आणि नंदुरबारला आपण बावीस उपसा सिंचन योजनाला एकशे पंधरा कोटी रुपये दिले. प्रकाशा बुराई उपसा सिंचन योजनेला सातशे चौऱ्याण्णव कोटी रुपये दिले. याच्यामध्ये धुळे आणि नंदुरबार दोन्हीकडचे आपले शेतकरी त्यांना फायदा होणार आहे. अनेर मध्यम प्रकल्पाला अमरीश भाई सत्तावीस कोटी रुपये आपण त्या ठिकाणी दिले. त्यानंतर बुराई नदीवरील वाडी शेवाडी प्रकल्पाला तीनशे शहाऐंशी कोटी रुपये आपण त्या ठिकाणी दिले. आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी आपण अक्कलपाड्याचं जे सांगितलेलं आहे, अक्कलपाडा प्रकल्प धुळे जिल्ह्यामध्ये विशेषतः धुळे शहराकरता आपण पिण्याच्या पाण्याची योजना त्याच्यावर केली, सिंचनाच्या योजना आहेत, पण तो पासष्ट टक्केच भरता येतो. शंभर टक्के भरला तर सबमर्जन्समुळे नुकसान होतं. त्याच्या संदर्भात सबमर्जन्सचा एरिया एक्वायर करून शंभर टक्के अक्कलपाडा प्रकल्प कसा भरता येईल याची योजना देखील आपण खऱ्या अर्थानं या ठिकाणी तयार केलेली आहे. आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात आज आपल्या सर्वांना हा फायदा होणार आहे. एवढंच नाही तर या उत्तर महाराष्ट्रामध्ये नार पार गिरणासारखा प्रकल्प की ज्या प्रकल्पाच्या माध्यमातून नाशिक असेल, जळगाव असेल, इथलाही प्रश्न सुटणार आहे. दहा टी एम सी पाणी जे वाहून जात होतं, गुजरातमध्ये जात होतं, ते अडवून आपल्या महाराष्ट्रात नव्हतं, कुठल्याच मान्यता नव्हत्या, सुप्रमाही नव्हतं, काहीच नव्हतं. पण मोदी है तो मुमकिन है. आम्ही मोदीजींना विनंती केली आणि मोदीजींनी सांगितलं ठीक आहे, टाकून द्या. आणि हा प्रकल्प त्या ठिकाणी सुलवाडे जामफळचा खऱ्या अर्थानं आपल्या त्या बळीराजाच्या योजनेमध्ये गेला आणि त्यातनं काय परिवर्तन झालं हे आज आपण पाहतोय. हे का शक्य झालं? हे शक्य झालं केवळ आणि केवळ मोदी सरकारमुळे आणि महायुतीच्या सरकारमुळे. आपल्याला सांगतो, धुळे मनमाड प्रकल्पाकरता, मनमाड इंदोर प्रकल्पाकरता माननीय उद्धवजींच्या, शरद पवार साहेबांच्या सरकारमध्ये बाबा आपण गेलो होतो ना पैसे मागण्याकरता, कारण पन्नास टक्के हिस्सा राज्याला द्यावा लागतो. मी त्यांना समजावून सांगितलं, अरे बाबा ती ममता बॅनर्जी आमच्याशी त्या एवढ्या भांडतात, पण रेल्वेचा प्रकल्प आला की त्यांना माहिती आहे त्यांचा फायदा आहे, तात्काळ पन्नास टक्के पैसे देतात, बिहारमध्ये देतात, झारखंडमध्ये देतात, सगळे देतात. पण यांनी सांगितलं नाही, आम्ही एक नया पैसा देणार नाही, सगळे पैसे अडवले पुन्हा आपलं सरकार तुमच्या आशीर्वादानं आलं, पहिल्या झटक्यात मी पत्र दिलं, आम्ही पन्नास टक्के पैसे द्यायला तयार आहोत आणि केंद्र सरकारने या प्रकल्पाला मान्यता दिली. आज हा प्रकल्प झाल्यामुळे एवढं मोठं चित्र हे या ठिकाणी खऱ्या अर्थानं बदलणार आहे. आपण विचारच करू शकत नाही. जे चित्र मी समोर पाहतोय, पाच वर्षानंतर ज्यावेळेस येईल, तसं तर दीड वर्षांनी याच्या उद्घाटनाला देखील मी येणारच आहे, पण पाच वर्षानंतर या ठिकाणी ज्यावेळेस आम्ही येऊ त्यावेळी हे चित्र जे बदललेलं असेल, मी तुम्हाला सांगतो, सुजलाम सुफलामचा अर्थ काय आहे हे धुळे जिल्ह्याला येत्या पाच वर्षामध्ये पाहायला मिळेल. असं ट्रान्सफॉर्मेशन आज आपल्या सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी चाललंय. आज आमच्या एवढ्या बहिणी या ठिकाणी बसलेल्या आहेत. आपल्या सरकारने लाडकी बहीणचा कार्यक्रम सुरू केला. बघा, सगळ्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे आले आहेत. बहिणींनो, काळजी करू नका, ज्यांच्या आले नाहीत त्यांच्याही खात्यात आता पैसे येणार आहेत आणि पुढचे पाच वर्ष सातत्याने येणार आहेत. कारण आम्हाला माहिती आहे तुमच्या आशीर्वादाने पुन्हा एकदा आपलं सरकार येणार आहे. पाच वर्षांनी पुन्हा तुम्ही आशीर्वाद दिला की पुन्हा पाच वर्ष हे पैसे आपल्या खात्यामध्ये येणार आहे.